मिथुन रास 2024 लाल किताब प्रमाणे राशी भविष्य आणि उपाय. मिथुन रास करिअर आणि नोकरीच्या बाबतीत जर तुम्हाला शॉर्टकटद्वारे कामाच्या ठिकाणी यश मिळवायचे असेल तर तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. तुम्ही कठोर परिश्रम कराल तर 30 एप्रिलपर्यंत देवगुरु गुरु तुम्हाला साथ देईल. तोपर्यंत तुम्ही करिअर किंवा नोकरीमध्ये इच्छित यश मिळवू शकता, कारण भगवान गुरु तुमच्या कुंडलीच्या 11व्या घरात प्रवेश करत आहे. एप्रिलच्या अखेरीस बढती मिळण्याची शक्यता आहे. मिथुन रास परीक्षा स्पर्धा शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी केतूच्या उपस्थितीमुळे शिक्षणात अडथळे निर्माण होऊ शकतात, परंतु बृहस्पतीचे उपाय केल्यास हा अडथळा दूर होईल. सतत प्रयत्न केल्याने तुम्हाला नक्कीच यश मिळेल. मग ती स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर कोणतीही परीक्षा, तुम्हाला बृहस्पती ग्रहाची साथ मिळेल. ते तुम्हाला उच्च शिक्षणात मदत करतील. याचा अर्थ तुम्ही अडथळ्यांना न जुमानता तुमची पदवी प्राप्त कराल. गुरु आणि शनीच्या सहकार्याने परदेशात शिक्षण मिळण्याची शक्यता आहे. मिथुन रास व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी सुरुवातीला सूर्य, मंगळ, बुध, शुक्र यामुळे व्यवसायात चढ उतारची स्थिती बनेल. भागीदारीचा व्यवसाय असेल तर समजूतदारपणे काम करावे लागेल. तथापि वर्षाच्या मार्चनंतर व्यवसायात वाढ होईल. मे महिन्यात गुरु 12व्या भावात जात असल्याने तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार करू शकता. ऑक्टोबरनंतर व्यवसायासाठी नवीन योजनेवर काम करा आणि हुशारीने गुंतवणूक करा. शनीच्या प्रभावामुळे सावध राहण्याची गरज आहे. मिथुन रास प्रेमप्रणय, कुटुंब आणि नाते संबंधाच्या बाबतीत पाचव्या भावात बृहस्पती असल्यामुळे प्रेम संबंधांसाठी 2024 हे वर्ष चांगले राहील. तुम्हाला सत्य आणि प्रामाणिक राहण्याची गरज आहे. ज्यांना संतती हवी आहे त्यांना या वर्षी आनंद मिळू शकेल. यासाठी केतूचे उपाय करावेत. जर तुम्ही योग्य असाल तर शांतता नांदेल. कुटुंबातील सदस्यांचा आदर करा. आईच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. मिथुन रास असणाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याच्या बाबतीत हे वर्ष थोडेफार कमजोर असणार आहे. तुम्हाला तुमची जीवनशैली आणि खाण्याच्या सवयी बदलाव्या लागतील. त्यामुळे आरोग्याची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. यासोबतच खाण्याच्या योग्य सवयींकडेही लक्ष देण्याची गरज आहे. मिथुन रास असणाऱ्या व्यक्तींच्या आर्थिक स्थितीबाबत 2024च्या सुरुवातीला खर्चात थोडी वाढ होईल.
मंगळामुळे गुप्त धनही मिळू शकते. तथापि जर तुम्ही आधीच तुमच्या आरोग्याची काळजी घेतली असेल तर तुम्ही हॉस्पिटलच्या अनावश्यक खर्चापासून वाचू शकाल. वर्षाच्या मध्यभागी धनलाभ होण्याची शक्यता आहे. शनीची रास असल्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. मिथुन रास लाल किताब उपाय काय आहेत ते पाहणार आहोत. हे उपाय फक्त मिथुन राशीच्या जातकांसाठी आहेत. पहिला सोपा उपाय म्हणजे राहू आणि केतूच्या वाईट प्रभावापासून दूर राहण्यासाठी रोज हनुमान चालिसाचा पाठ करावा किंवा चंडीचा पाठ करावा. ते तुमचे आरोग्य सुधारेल. शक्य असल्यास केशराचा तिलक रोज लावावा. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही रोज विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. यासोबत सूर्य आणि मंगळाचा चांगला प्रभाव तुमची आर्थिक स्थिती मजबूत करेल. तिसरा उपायही खूप महत्त्वाचा आहे. आर्थिक आव्हानांवर मात करण्यासाठी एकतर डाळिंबाचे रोप लावा किंवा कोणत्याही मंगळवारी कडुलिंबाचे रोप लावा आणि त्याची काळजी घ्या. चौथा उपायही अगदी सोपा आहे. नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि इतर क्षेत्रातील संकटांवर मात करण्यासाठी श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्राचा पाठ करा. आता भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही याविषयी माहिती जाणून घेऊया. 2024 मध्ये तुमचे लकी नंबर 3 आणि 6 आहेत. भाग्यवान तारखा 3, 6, 12, 15, 21, 24, 30 आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. 4 तारीख टाळा. 4 आणि 13 या तारखांना कोणतेही महत्त्वाचे काम किंवा निर्णय घेऊ नका. तुमचे भाग्यवान रंग हिरवा आणि पिवळा आहे. पण लाल, चमकदार पांढरा आणि राखाडी रंग टाळावेत. तुम्ही 3 गोष्टी करू नका. 1. पहिली गोष्ट आहे व्याजाचा व्यवसाय. 2. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या प्रियजनांचा अपमान करणे. 3. आणि तिसरी गोष्ट म्हणजे घर गहाण ठेवणे. यासोबतच शनीमुळे संथ काम करणे टाळावे लागेल. या वर्षी तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपण आज लाल किताब नुसार मिथुन राशींच्या व्यक्तींचे राशीफळ आणि उपाय पाहिलेत. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.